नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो पाच आहे, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षा संदर्भात मित्रांनो काही आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिला नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील मागील व्हिडिओचे सर्व काही पार्ट पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न कव्हर केले आहे, जे की सोलापूर महानगरपालिका भरती परीक्षा संदर्भात आहे. तर मित्रांनो पाहूया आपण संपूर्ण काही अतिमहत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणता पदार्थ हा विद्युत वाहक आहे? तर विद्युत वाहक आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन ग्राफाईट. ग्राफाईट हा विद्युत वाहक पदार्थ आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन आपला, ई ई महाभूमी खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ई महाभूमी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की वरील सर्व, म्हणजेच की इम्युटेशन, ई चावडी आणि संगणकीकृत तलाठी दप्तर या सर्वांशी संबंधित आहे ही ई महाभूमी जे की. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला तीन, ब्रिक्स या जागतिक पातळी, अ, पातळीवरील देशांच्या संघटनेत समाविष्ट नसलेला देश कोणता? तर समाविष्ट नसलेला देश कोणता म्हटलं तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन ब्रिटन हा देश यामध्ये समाविष्ट नाही, तर चीन आहे, भारत आहे आणि रशिया ही यामध्ये समाविष्ट आहेत. ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार आपला, सोलापूर येथील अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की तीन, जे की गवा यासाठी प्रसिद्ध आहे सोलापूर येथील अभयारण्य. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पाच, नोबेल पुरस्कार प्राप्त पहिले भारतीय शास्त्रीय कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन हे जे आहे नोबेल पुरस्कार प्राप्त पहिले भारतीय शास्त्रीय आहेत. ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा आपला, सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की सिकंदर शेख यांनी जे आहे जे की सहासष्टवी मराठी जे की सॉरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जिंकली आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, खालील पर्यायापैकी चुंबकीय गुणधर्म असणाऱ्या मूलद्रव्यांची संज्ञा कोणती? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की कॉपर, ज्याला सी ओ असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आठ आपला, स्वामी दयानंद सरस्वती हे कोणत्या संस्थेचे संस्थापक आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की आर्य समाज. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नऊ आपला, संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत कोणता ग्रंथ लिहिला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की बुद्धभूषण हा ग्रंथ जो आहे जो की संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत लिहिलेला आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा आपला, तलाट्याची नेमणूक कोण करतो किंवा कोणाद्वारे केली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जे आहे तलाट्यांची नेमणूक केली जाते. तसेच मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिकेच्या परिपूर्ण तयारीसाठी आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळत असतात किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक पण असतात, मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. त्यामध्ये आपण सोलापूर महानगरपालिकेच्या परिपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही स्टडी मटेरियल आपण त्या ठिकाणी आपल्या सेलरकडे प्रोव्हाइड केलेलं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या ठिकाणी मित्रांनो ते सर्व काही तुम्हाला अवघ्या पाच मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिले जाणारे असेल आणि मित्रांनो त्यामधलंच तुमच्या परीक्षेमध्ये विचारलं जाणार असेल, त्यामुळे ती परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही तुम्ही मिळवून घ्या. मित्रांनो ते जर मिळवा तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची बुक्स वाचण्याची गरज नाही किंवा बुक्स तुम्हाला खरेदी करण्याची गरज नाही. मित्रांनो त्यामध्ये सर्व काही तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा आपला, जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाला सादर करतो? जे जिल्हा परिषद अध्यक्ष असतात, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की विभागीय आयुक्त यांना जे आहे जे की सादर करतात. प्रश्न क्रमांक बारा आपला, पोंगोड हा वस्तूचा प्रकार कोणत्या धर्माशी निगडीत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की बौद्ध धर्म या धर्माशी निगडीत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा आपला, सुशील कुमार हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक चौदावा आपला, कोणार्क येथील सूर्यमंदिर कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की ओडिसा या राज्यामध्ये आहे कोणार्क येथील सूर्यमंदिर. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, काझीरंगा हे एक शिंगी गेंडांसाठी प्रसिद्ध असणारे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, आसाम या राज्यात आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, पंडित नेहरू यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, शांतिवन असं जे आहे यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला सतरावा पुढील, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की चार, संसद हे वाढवू शकतं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला अठरा अठरावा व पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थाशी पंडित रमाबाई यांचा संबंध होता? जे पंडिता रमाबाई होत्या त्यांचा संबंध कोणत्या संस्थांशी होता? तर अ आहे मुक्ती सदन, ब आहे कृपा सदन, क आहे सदानंद सदन आणि ड आहे बातमी सदन. तर वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो सतराव्याचं ते आहे ऑप्शन नंबर चार, म्हणजे की मुक्ती सदन आणि कृपा सदन व जे की सदानंद सदन या तिन्हीशीही त्यांचा संबंध होता, पण बातमी सदनशी त्यांचा काही संबंध होता, त्यामुळे ऑप्शन नंबर चार हा त्याचं उत्तर होणार. नंतर आपला प्रश्न क्रमांक एकोणवीस असा आहे, भारत सरकारने कोरोना व्हायरसचे संक्रमण रोखण्यासाठी लोकांच्या जनजागृतीसाठी कोणता ॲप लॉन्च केला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की आरोग्य सेतू हा ॲप लॉन्च केलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक वीस, ऑपरेशन संजीवनी अंतर्गत भारताने कोणत्या देशाला आवश्यक औषधे आणि अन्नाचा पुरवठा केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मालदीव या देशाला. त्यानंतरचा एकवीसवा प्रश्न, अलीकडेच ए चंद्र ए रामचंद्रन यांचे निधन झाले, ते कोणत्या व्यवसायाशी संबंधित होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की वैज्ञानिक याच्याशी संबंधित होते. प्रश्न क्रमांक बावीस आपला, इंडिया रेटिंग्स अनुसार आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसमध्ये भारताचा जी डी पी विकास दर किती राहील? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की तीन पॉईंट सहा टक्के एवढा. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेवीस आपला, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने लॉकडाऊन काळात देशात प फसलेली परदेशी पर्यटकांच्या मदतीसाठी स्ट्रँडेड इन इंडिया पोर्टल सुरू केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की पर्यटन मंत्रालयाद्वारे हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, एकोणीसशे सहासष्ट साली महाराष्ट्र राज्य वित्त महामंडळाची स्थापना डॅश येथे करण्यात आली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, मुंबई या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस आपला, Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, पुणे या ठिकाणी Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute आहे. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते, जे की आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट मिळवण्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिकेच्या ए टू झेड तयारीसाठी एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक बनवण्यासाठी लगेच त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्लॅश कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक जी आहे मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर भेटा मित्रांनो व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.